हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आडगाव बस स्थानक येथे प्रतिमा पूजन करण्यात आले. आपल्या प्रभागातील शिवसैनिकांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार आणि पूजन मल्हारी अण्णा मते आणि सुनीलराजे जाधव यांनी केले. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ शिवसैनिक दत्तू लबडे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पंचवटी विभाग प्रमुख पोपट शिंदे यांनी केले. बाईट. यावेळी राहुल दराडे, राजू शिंदे, शाखा प्रमुख संजय शिंदे, तालुका संघाचे सदस्य शांताराम माळोदे, सुरेश मते, गणेश माळोदे, कैलास शिंदे, रामभाऊ जाधव, रवींद्र जाधव, वैभव ठाकरे, ॲडव्होकेट प्रकाश शिंदे, तालुका संघाचे चेअरमॅन प्रभाकर माळोदे, दत्तूभाऊ शिंदे, अमोल गांगुर्डे, संतोष शिंदे, सागर माळोदे, शेखर लबडे, अजय माळोदे, सुनील मते, युवराज माळोदे, विकास मते, महेश मते, अरुण धोंडगे, संतोष हळदे, बादशाह देशमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. NCN news city, Nashik.